किती दिवस Google Form वापरणार? गुगल फॉर्मपेक्षा एक चांगली मेथड तुम्हाला मी दाखवतो. बघा, अशी एक क्विज आपल्याला बनवता येऊ शकते. या क्विजमध्ये विद्यार्थी आपलं नाव टाकेल, मोबाईल नंबर टाकेल आणि लँग्वेज निवडेल कोणत्या भाषेमध्ये त्याला परीक्षा द्यायची आहे. आणि मग जेव्हा तो स्टार्ट क्विजवरती क्लिक करेल तेव्हा तिची परीक्षा सुरू होईल आणि हा जो डेटा आहे तो सगळा डेटा आपल्या पोर्टलला सेव्ह होईल. पोर्टल म्हणजे आपलं गुगलला सेव्ह होईल. नंबर 2, आपल्याला विद्यार्थ्याचा क्रमांक काढायचे आहेत तर आपण परस्पर नंबर काढण्यापेक्षा विद्यार्थी जेव्हा लीडर बोर्डवरती क्लिक करेल तेव्हा त्याला खाली लिस्ट दिसेल की विद्यार्थ्याचं नाव काय आहे, त्याला किती मार्क पडलेले आहेत आणि किती वेळा त्यांनी परीक्षा दिलेली आहे. जर जास्त वेळा परीक्षा दिली असेल तर त्याचा नंबर खाली जाईल. पहिल्या अटेम्प्टला जर चांगले मार्क पडले असेल तर त्याचं नाव वरती येईल. जितके जास्त अटेम्प्ट आहे तितका त्याचा नंबर खाली. या पद्धतीने त्याला आपल्याला लावता येईल आणि सगळं ॲटोमॅटिक घडेल. किती विद्यार्थ्यांनी ही फॉर्म भरला तरी पण चालू शकतं. आणि हे मोबाईल फ्रेंडली आहे, मोबाईलवरती अतिशय उत्कृष्ट दिसते. याची लिंक मी खाली जोडलेली आहे. अबाउटवरती आपल्याला ब्रँडिंग करता येईल, तसं वरती आपण बॅनर टाकलेला आहे, तरीसुद्धा खाली आपण अधिक चांगल्या प्रकारे आपल्या सेंटरचं नाव, पत्ता, लोकेशन्स, मोबाईल नंबरवरती क्लिक केले की डायरेक्टली कॉल होऊ शकेल, व्हॉट्सअपवरती क्लिक केले की व्हॉट्सअपला मेसेज येऊ शकेल, किंवा तुम्हाला कोर्सची लिस्ट वगैरे टाकायची असेल तर एखाद्या URL टाकता येईल. अशा प्रकारचं ब्रँडिंग करता येईल. आता प्रश्न असा आहे की आपल्याला क्विज बनवता कसे येईल? तर इथं वरती न्यू की क्विज नावाचा सब्जेक्ट दिसतोय, तर हे सब्जेक्ट कसं बदलायचं आणि त्यात प्रश्न कसे टाकायचे, चला तिकडे वळूया. तर आपल्याला एक ॲडमिन पॅनल पण मिळणार आहे. इथं तुम्हाला क्विजचं नाव द्यायचं, तुम्हाला काय क्विजचं नाव द्यायचं आहे, प्रजासत्ताक दिन असं पण लिहू शकाल किंवा जानेवारी इव्हेंट लिहू शकाल. त्याच्यानंतर किती प्रश्न विद्यार्थ्याला दिसले पाहिजेत, तुम्ही कितीही प्रश्न टाकू शकता, कारण जर तुम्ही फक्त 10 प्रश्न टाकले आणि छोटीशी क्विज झाली तर तेच तेच प्रश्न रिपीट दिसतील. म्हणून मी काय करतो, नॉर्मली 100 प्रश्न टाकतो आणि त्यातले फक्त 10 प्रश्न विद्यार्थ्यांना दिसले पाहिजेत. ती प्रश्न दिसले पाहिजेत हे तुम्ही डिसाईड करायचं. त्याच्यानंतर मला टॉप किती पाहिजेत, टॉपचे 5 लोकं पाहिजेत का टॉपचे 50 लोकं पाहिजेत, हा आकडा तुम्ही इथं लिहायचा आहे. इथं मी जर का टॉप 20 लिहिलं तर टॉपच्या 20 विद्यार्थ्यांची लिस्ट तुम्हाला तर दिसेलच दिसेल, पण प्रत्येक पार्टिसिपंट करणाऱ्या विद्यार्थ्याला सुद्धा दिसेल. विद्यार्थ्याला फक्त 15 प्रश्न दिसतील. त्याने जर पुन्हा अटेम्प्ट केला तर तो अटेम्प्ट पण मोजला जाईल आणि त्याचा मोबाईलचा डेटा सगळा आपल्याला इथं सेव्ह झालेला असेल. या ठिकाणी आपल्याला त्याचं नाव दिसेल, त्याचा मोबाईल नंबर दिसेल, त्याचे मार्क दिसतील, त्याने किती वेळा अटेम्प्ट केला ते पण दिसेल आणि तो सगळा डेटा आपल्याला CSV फॉर्मॅटमध्ये डाउनलोड करून घेता येईल.
आता प्रश्न आहे की प्रश्न अपलोड कसे करायचे. ChatGPTला प्रश्न दिला की मला रिपब्लिक डे निमित्त 15 प्रश्नांचा एक बंच बनवून दे. असं 15 15 15 तुम्ही 3 ते 4 वेळा केलं की तुम्हाला 60 प्रश्न तयार होतील, 60-70. आणि मराठीत पाहिजे का इंग्लिशमध्ये पाहिजेत असे प्रश्न तुम्ही विचारू शकता. हा प्रश्न आहे, शेजारी ऑप्शन दिलेले आहेत आणि शेवटी त्याचा आन्सर दिलेले आहे. मी सगळे प्रश्न कॉपी करून घेतले. हे कॉपी प्रश्न केले मी. कुठल्या लँग्वेजमध्ये हे प्रश्न सेव्ह व्हायला पाहिजेत, तर आपल्याला इंग्लिशमध्ये पाहिजेत. ठीक आहे, तर मी इंग्लिश निवडलं पहिल्यांदा. मग पुन्हा एकदा इथं प्रश्न मी टाकतो, तेच प्रश्न आहेत. कन्वर्ट टू अपेंड केलं, ओके केलं आणि सेव्ह क्वेश्चन केलं. तर हे 15 प्रश्न आपले तिथं आता अपलोड झालेले आहेत, जे क्वेश्चन बँकमध्ये विद्यार्थ्यांना दिसतील. मला वाटलं की आणखी 15 टाकायचे आहेत, मी परत टाकू शकतो. कितीही प्रश्न तुम्ही टाका. आता मी 15च प्रश्न टाकले, तर मी ते काय करतो, रँडमली फक्त मला 5च प्रश्न इथं दिसावेत असं सेटिंग करतो. आणि लीडर बोर्ड मी फक्त 3 लोकांचा, मला टॉप 3चे पाहिजेत, अशा प्रकारे मी इथं त्याला सेव्ह सेटिंग केलं. आता विद्यार्थ्यांना कसं दिसणार आहे ते, तर वरती दिसते बघा रिपब्लिक डे क्विज दिसतंय. आता अजून विद्यार्थ्यांनी कुणीही लीडरबोर्ड पाहिलं तर तुम्हाला इथं दिसणार आहे की कुणीच अजून परीक्षा दिलेली नाही. मी पहिलाच विद्यार्थी आहे. मी क्विजवरती जातो, मी माझं नाव लिहितो, मी रँडम नाव लिहितो. त्याच्यानंतर इथं मोबाईल नंबर मी डमी टाकतो. इंग्लिश सध्या क्वेश्चन टाकले पण मराठी टाकलेले नाही आहेत. स्टार्ट क्विज केलं तर तो म्हणतो 10 अंकी मोबाईल नंबर टाका, मी खरा नंबर टाकतो. स्टार्ट क्विज झाले तर मला इथं बघा मी 5च प्रश्न घ्यायचे ठरवले होते, 5 प्रश्न मला दिसत आहेत. मी याच्यावर उत्तर अंदाजे निवडतो पटापट आणि पुढे जातो. तर अशा प्रकारे माझे 5 प्रश्न संपलेले आहेत. आणि आता जर का मी आता स्कोअर 0 आहे, त्यामुळं लीडरमध्ये नाव 0 मार्क असं सुद्धा आलं, कारण काय मी एकमेव विद्यार्थी आहे. याला रिफ्रेश करून मी पुन्हा एकदा जर का लॉग इन केलं, सेम मोबाईलमध्ये तो घेणार आहे, काय बिघडणार नाही आहे त्याला. तर फक्त 1-2 प्रश्न मी करेक्ट लिहिले आणि आता बाकीचे मी आपल्या अंदाजे पटापट पटापट क्लिक करत चाललेलो आहे. प्रश्न न वाचता मला फक्त एक्झाम फिनिश करायची. आता मी जे चेक केलं तर दिसते बघा इथं 1 नंबरला आयुब पिंजारी आहे, 2 नंबरला आयुब आहे, यांचे मार्क 0 आहेत आणि याचे मार्क 4 आहेत. अशा पद्धतीने लीडर बोर्ड बनत चालला आहे. आता तुम्ही लीडर बोर्डला किती काउंट दिला होता, तर आपण लीडर बोर्डला टॉप 3 काउंट दिला असेल तर फक्त 3च लोकांची नावं दिसतील. जसजसे परीक्षा विद्यार्थी देत जातील तसे तसे विद्यार्थी जे जे चांगले मार्क पडतील त्यांचं नाव वरती येत राहील. आणि परीक्षा तुम्हाला अवघड करायची असेल तर तुम्ही काय करायचं, त्याच्यामध्ये आणखी प्रश्न टाकत जायचं. दुसरी गोष्ट अशी की नंतर आणखी दुसरी क्विज कशी बनवायची, तर साहजिकच विषय बदलायचा इथं.
तुम्हाला जे पाहिजे चेंजेस ते करा. आणि हो, विद्यार्थ्यांना तुम्ही इथं नियम पण सांगू शकता की क्वेश्चन पेपर कसा सोडवायचा आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही लिहू शकता की मोबाईल नंबर खरा असला पाहिजे तरच तुम्हाला बक्षीस दिलं जाईल, अदरवाईज बक्षीस दिलं जाणार नाही जे काही तुम्ही देताय. तर या पद्धतीने तुम्ही इथं नियमावलीसुद्धा लिहू शकता. तर अशा पद्धतीने ही क्विज तुम्हाला बनवता येणार आहे. नेक्स्ट टाईम जर पुन्हा एकदा ही क्विज वापरायची असेल तर Data Download करून घ्या. इथं Data Download होईल, तुमच्याकडं विद्यार्थ्याचा डेटा गोळा झालेला असेल. रिसेट डेटाबेसवरती क्लिक केलं की पुन्हा एकदा हे सॉफ्टवेअर क्लीन झालं, परत तुम्ही पहिल्यापासून हे सॉफ्टवेअर वापरू शकता. अनलिमिटेड टाईम हे सॉफ्टवेअर तुम्हाला वापरता येईल, किती पण वेळा हे सॉफ्टवेअर तुम्हाला आता वापरता येणार आहे, लाईफ टाईम फ्री असणार आहे. गुगल क्विजपेक्षा आपण प्रोफेशनल क्विज बनवू शकतो आणि या प्रोफेशनल क्विज बनवण्यासाठी काही प्रश्न तुम्हाला म्हणत असतील तर त्याचे उत्तर मी पटापट देतो. एक, डेटा कुठे सेव्ह होणार? तो डेटा तुमच्याच गुगल लॉग इनमध्ये सेव्ह होईल. क्विज कुठे होस्ट करणार? तर क्विज होस्ट करण्यासाठी आपण तुमची वेबसाईट असेल तर त्यावरती होस्ट करू, नाही तर आपण फ्री होस्टिंग साईट वापरू शकतो आणि तुमच्या डोमेनसह आपल्याला सेव्ह करता येईल. प्रश्न किती टाकता येतील? अमर्यादित. किती विद्यार्थी क्विज देऊ शकतात? अमर्यादित. पुढील वेळेत क्विजमध्ये काही बदल करायचा असेल तर पॉसिबल आहे, तुम्हाला विषय बदलता येईल, प्रश्न पेढी बदलता येईल, तुम्हाला प्रश्नांची संख्या बदलता येईल, म्हणजे एका क्विजमध्ये किती प्रश्न यायला पाहिजेत ते बदलता येईल आणि टॉपचे किती विद्यार्थी दिसले पाहिजेत ती लिस्ट पण तुम्हाला तुमच्या कंट्रोलमध्ये ठेवता येईल. होस्टिंग आणि डेटाबेससाठी काही खर्च आहे का? तर साहजिकच आपण मोफत व्हर्जन वापरणार आहोत. किती कालावधीसाठी आहे? तर लाईफ टाईम फ्री आहे गुगलच्या नियमाप्रमाणे. जसं जीमेल आपण 15 GBपर्यंत डेटा सेव्ह करू शकतो, तसं इथं आपल्याला फायरबेसला 1 GBपर्यंत डेटा फ्री वापरता येतो. त्यापेक्षा अधिक वापरला तर आपल्याला खर्च आहे. म्हणून आपण काय करणार आहोत, जेव्हा जेव्हा क्विज झाली की आपण नवीन क्विज टाकताना पहिला डेटा आपण डिलीट करतोय आणि नवीन डेटा आपण त्यामध्ये ॲड करतोय. तर अशा पद्धतीने आपण अनेक वेळा ही क्विज वापरू शकतो आणि कायमस्वरूपी ही क्विज तुम्हाला वापरता येईल. आता हे सेटिंग कसं करून घेता येईल, काय करता येईल, याचा बनवण्याचा खर्च किती, यासाठी तुम्ही आमच्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. खाली एक व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, प्रत्यक्ष आम्हाला व्हॉट्सअप करा किंवा कॉल करा. धन्यवाद.